नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सव्वीस मधून कम्युनिस्ट पक्षाचे माजी नगरसेवक तथा माजी सभापती सचिन नामदेव भोर यांनी पुन्हा एकदा निवडणूक रणशिंग फुंकले आहे. दोन हजार बारा साली निवडून येत काम करून दाखवणारे नेतृत्व म्हणून ओळख असलेले भोर पुन्हा जनतेच्या विश्वासावर निवडणूक लढवत आहे. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत सचिन भोर यांनी केवळ आश्वासने न देता प्रत्यक्ष कामातून आपली छाप उमटवली आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, गटार, झोपडपट्टी सुधारणा, कामगार व गरीब नागरिकांचे प्रश्न, प्रत्येक मुद्द्यावर त्यांनी प्रशासनाला जाब विचारला. सत्तेत नसतानाही आवाज बुलंद ठेवणारा नगरसेवक म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली होती. जनतेच्या पैशावर राजकारण करणाऱ्यांना नव्हे तर जनतेसाठी लढणाऱ्या सत्ता मिळाली पाहिजे, अशी ठाम भूमिका घेत भोर पुन्हा मैदानात उतरले आहेत. प्रभागातील प्रलंबित विकास कामे, वाढती महागाई, बेरोजगारी आणि दुर्लक्षित वस्त्यांमध्ये प्रश्न यासाठी थेट संघर्ष करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. आज प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये विकासाच्या नावाखाली केवळ श्रेयवाद सुरू असताना कामाचा हिशोब देणारे नेतृत्व म्हणून सचिन भोर यांच्याकडे नागरिक आशेने पाहत आहेत. दोन हजार बारा मधील कामे बोलकी आहेत, त्यावरच आम्ही मत मागतो, असा स्पष्ट संदेश त्यांनी जनतेला दिला आहे. त्यांच्या उमेदवारामुळे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून सर्वसामान्य नागरिक, कामगार, तरुण आणि महिलांमध्ये नव्या चर्चेला उधाण आले आहे.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझा नमस्कार. प्रामुख्याने ही निवडणूक जी आहे, जी प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये ही निवडणूक आपण नागरिकांच्या मूलभूत गरजांच्या मुद्द्यांवर आपण लढवत आहोत.
नेमकं आपण इतर उमेदवारापेक्षा वेगळं काय काम करणार आहे?
प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये तीन प्रकारच्या वसाहती आहेत. इथे नव्याने विकसित होणारा चुंचाळे शिवार असेल, सातपूर मळे परिसर असेल, इथे नव्याने वसाहती विकसित होत आहे आणि खुटवडनगर शिवशक्ती चौकापर्यंतचा जो भाग पूर्ण विकसित झालेला भाग आहे. ह्या दोन्ही ठिकाणच्या गरजा वेगवेगळ्या आहेत. खुटवडनगर शिवशक्ती चौकाला वा पुढील वसाहत निर्मा निर्मितीसाठी सातपूर मळे परिसरातील डी पी रस्त्यांचं सर्व शेतकऱ्यांशी चर्चा करून त्या रस त्या भागाला आपल्याला कनेक्टिव्हिटी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. खुटवडनगर शिवशक्ती चौकातील भूमिगत तारांचा मोठा गंभीर प्रश्न आहे. सदर भागामध्ये पाण्याचा सुद्धा मोठा गंभीर प्रश्न आहे, तो सुद्धा कायमस्वरूपी निकाली काढण्याचा आमचा मानस असेल. तसेच ज्या नवीन वसाहती डेव्हलप होत आहे सातपूर मळे परिसर आणि चुंचाळे शिवारामध्ये, या वसाहतींमध्ये मूलभूत गरजा जसे लाईट, पाणी, ड्रेनेज हे देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि जिथे पूर्ण विकसित झालेला भाग आहे जसे की चुंचाळे, रामकृष्णनगर, संजीवनगर, भोर टाउनशिप, विराटनगर, विराट संकुल, केबल पार्क, आझादनगर, जाधव संकुल, म्हाडा, आशीर्वाद नगर, बालाजी पार्क या भागांमध्ये जिथे रस्ता नसेल तिथे रस्ता, जिथे पाणी नसेल तिथे पाणी, जिथे भुयारी गटार नसेल तिथे भुयारी गटार आणि जिथे ह्या सगळ्या सुविधा असतील त्या भागामध्ये मल्टीपर्पज क्रीडांगणं ही तयार करण्याचा उद्देश आहे, जेणेकरून जे काही नागरिक आज मोबाईलच्या गुरफाट्यामध्ये अटकलेले आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या आरोग्याच्या काळजीसाठी एक मल्टीपर्पज असे वेगवेगळ्या ठिकाणी क्रीडांगण उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. तसेच चुंचाळे शहरामध्ये सर्वसामान्य कामगार वसाहती असल्यामुळे इथे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मनपाची शाळा तसेच एक अद्ययावत असं हॉस्पिटल इथे उभारण्याचा आमचा मानस आहे.
आपण जर बघितलं तरुण वर्ग या ठिकाणी युवक, महिला व रोजगार या बाबतीत आपण कसं हे करणार?
याच्या बाबतीत आपलं धोरण स्पष्ट आहे. रोजगार निर्मितीसाठीचा जो विषय आहे, म्हणजे एक छोटासा एक मी विषय सांगतो भाजी विक्रेत्यांचा. आपण जवळपास दोनशे पाच भाजी विक्रेत्यांना हॉकर्स झोनमध्ये व्यवसाय करण्यासाठीचे परवाने नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळवून दिलेले आहेत. परंतु आता या भाजी मार्केट भाजी विक्रेत्यांना एक भाजी मार्केट बांधून तिथे त्यांच्या रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न माझा नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल. तसेच तरुण आणि युवतींना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांचं भविष्यातील करिअर घडवण्यासाठीचं योग्य मार्गदर्शन केंद्र ठिकठिकाणी उभारण्याचाही मानस आहे.
आपण जर बघितलं, आपण जर नगरसेवक निवडून आल्यानंतर न नगरसेवक निधीचा एकही पैसा वाया जाणार नाही याची हमी देणार का?
हो, नक्की. ना नाशिक महानगरपालिकेचा पैसा हा सर्वसामान्य जनतेच्या करातून जमा झालेला निधी असतो आणि त्याचा एकही रुपया वाया गेला नाही पाहिजे याची आम्ही लेखी हमी देऊ, तोंडी हमी देऊ. आणि माझं धोरण पहिल्यापासूनच एक आहे की कोणतंही काम करताना त्याचं किमान आयुष्य तीस ते पस्तीस वर्ष हे ठरलेलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने समजा जिथे कॉन्क्रीट रस्ता करायचा असेल तिथे अगोदर आपण भूमिगत जी कामं असतात, भूमिगत तारा असतील, पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज असेल, पावसाळी गटार असेल आवश्यक असेल तर या सगळ्या सुविधा झाल्यानंतरच कॉन्क्रिटीकरणच्या रस्त्यांचं काम आम्ही घेतो. आणि जनतेने बघितलं की बारा तेरा वर्षापूर्वी आम्ही रस्ते तयार केले, अजूनही त्या रस्त्यांवर एकही खड्डा नाही. त्याच्यामुळे ही भूमिका माझी गेल्या पंधरा वर्षापासून आहे की नाशिक महानगरपालिकेचा पैसा पर्यायाने नाशिककरांचा पैशाचा विनियोग होताना त्याची योग्य ती काळजी घेतली पाहिजे.
आणि निवडून आल्यानंतर शंभर दिवसात असे तीन कोणते कामं करणार आहे?
आपल्याला माहिती आहे की सातपूर अंबड लिंक रोडची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेली आहे. महिन्याभराच्या कालावधीमध्ये किमान दहा ते पंधरा बळी अपघातांमध्ये ह्या रस्त्यावर जात असतात. तर माझं प्राधान्य असेल की ज्या सातपूर अंबड लिंक रोडवर, जे अंबड आणि सातपूरची वसाहत जोडली जाते आणि त्याच्यावरून नाशिक शहरातला प्रत्येक नागरिक काही ना काही कामानिमित्त ह्या एम I D सीमध्ये जात असतो, त्याला ह्या रस्त्याचा वापर करावा लागतो. तर हा रस्ता येणाऱ्या शंभर दिवसामध्ये आपण संपूर्णपणे कॉन्क्रिटीकरण करून भविष्यामध्ये वीस पंचवीस वर्ष त्याला कोणत्याही प्रकारची मेंटेनन्स करण्याची तरतूद लागणार नाही, याचा आम्ही तो रस्ता करण्यासाठीचा आमचा पहिला शंभर वर्षातला प्रयत्न असेल. दुसरा जो प्रयत्न असेल पहिल्या शंभर वर्षामध्ये शंभर दिवसामध्ये तो असेल की मल्टीपर्पज क्रीडांगण आहे, नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित आहे हा विषय. तर अशा पद्धतीचे दोन तीन कामं आमचा करण्याचा मानस आहे.
अ, लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
मी नागरिकांना यावेळेस आवाहन करेल की दोन प्रकारचे उमेदवार आपल्यासमोर येणार आहे. काही लोक आमिष देऊन महिनाभरासाठी आपल्यासमोर येतील आणि वेगळ्या प्रकारचे प्रलोभन देऊन पुन्हा निवडून आल्यानंतर आपल्या घरामध्ये जाऊन आराम करतील, आणि दुसऱ्या प्रकारचे उमेदवार येतील की जे खरंच आपल्याशी प्रामाणिक राहतील, निवडून आल्यानंतर पाच वर्ष जी आपण संधी दिलेली असेल त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करतील आणि चांगल्या सुविधा आपल्या भागामध्ये देण्याचा ते त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असेल. तर जो ना उमेदवार प्रामाणिक असेल, एकनिष्ठ असेल आणि भविष्यामध्ये काम करणारा असेल, अशाच उमेदवाराची पारख करून आपण मत दिलं पाहिजे.
धन्यवाद.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.